हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं सुखदसंकेत ह्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. आज मी बनवत आहे बांगडा मच्छी फ्राय. तर इथे मी बांगड्यांची डोकी काढून टाकलेली आहेत. काल जाऊन बांगडे आणले यांनी आणि त्यांना मी हळद आणि मीठ लावून असे ठेवून दिले होते. ही आहे त्याची गाभोळी. तर इथे मी मीठ घेतलं आहे, मच्छीचा मसाला घेतला आहे, हळद आणि इथं क्रश घेतला आहे आलं लसूणचा, कारण माझी आलं लसूण पेस्ट संपली. विकेंड असला की फार माझी घाई उडते डब्यांमुळे. आणि इथे मी घेतला आहे हा कोकमाचा आगळ. तर चला मग आपण बांगड्यांना छानपैकी मॅरिनेट करून घेऊया.
एकदा ते बटाट्याचे हे बनवा.
तर इथं बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी सर्व माशांना हे मसाले छानपैकी लावून घेतलेत. आणि आता हा जो राहिलेला मसाला आहे तो ह्या गाभोळीला लावून घेते. तर आता हे आपण मिश्रण ह्याला मॅरिनेशन 10 ते 15 मिनिटांसाठी लावून ठेवूया आणि 10-15 मिनिटांनंतर हे मस्तपैकी रवा किंवा आपल्या तांदूळ पिठामध्ये घोळून फ्राय करूया. इथे मी पीठ घेतलं आहे तांदळाचं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे. आता चला मग आपण एक एक बांगडा ह्यामध्ये घोळून घेऊ. आणि मस्तपैकी तेलामध्ये सोडूया. ते मी छान प्रकारे मासे असे लावून घेतलेत आणि हाय फ्लेमच ठेवली आहे गॅसची. आता आपण एक एक परतून घेऊया.
अजून एक 5 मिनिटात ही दुसरी बाजू आपली शेकली की आपला बांगडा फ्राय रेडी. अशा प्रकारे आपण सगळे तळून घेऊया. इथे तुम्ही बघू शकताय, मी आता ही दुसरी बॅच लावलेली आहे आणि मी सुरुवातीलाच जास्त तेल घातलं होतं, कारण उरलेल्या तेलामध्ये हे जे दिसतंय तुम्हाला हा पोळा कसा, हे आहे गाभोळी बांगड्याची आणि त्याला मी मस्तपैकी शेवटच्या मसाल्यात आणि पिठामध्ये असं छान कालवून त्याला भोवती आवरण त्याचं असं मस्त पोळ्यासारखं फिट्ट केलं आहे. तर हे मला फार आवडतं, म्हणून मी शेवटी तेल, म्हणून सुरुवातीलाच मी तेल जास्त घालते, जेणेकरून शेवटी तेल राहतं त्याच्यामध्ये मी हे काढते. जेव्हा जेव्हा गाभोळी असते तेव्हा तेव्हा मी हे त्या गाभोळीचं असं करते, लहान गाभोळीचं. तर आता आपण हे परतून घेऊया. ताजे बांगडे असले की वास किती मस्त सुंदर येतो. त्याला आलं लसणाची पण पेस्टची गरज नसते. नुसता आगळ, मीठ, मसाला आणि हळद, एक नंबर काम. तर चला मग पटापट लाईक करा आणि या जेवायला. Thank you.